बापा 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 ये.
हाय, नमस्कार सगळ्यांना.
डुबं कसं चालतंय बघा की, आमचं डुबं कसं चालतंय.
चला. <laughs> डुब शुभ्रा.
डुबं बघा.
शुभ्रा, चालून दाखव.
चालती की. ते बघ. चालून दाखव.
चालून दाखव बाळ.
आयो आयो आयो, पाव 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 पाव, आयो.
पडला पाव पाव पडला. चला बघ कसं काय वातावरण झालंय.
घोडं फशा.
आणि झालं, एक झालं की एक, एक झालं की एक काम सुरूच असतं. सकाळी पोळ्या वगैरे केल्या, स्वयंपाक, झाडू, भांडी, कपडे. मी इकडं आले म्हणून रडतीये. आणि आता आम्हाला कुठलं काम लागलंय? शंकरपाळ्या आणि रव्याचं तुपातलं, गावरान तुपातले लाडू बनवायचे होते. ते आता शंकरपाळ्या अजून मला लाटायच्यात. हे बघा, लाडू बनवले हे इथं. हे हे पण लाडू आहेत, पण हे राहिलेत ना 10-15, ते एक 4 ते 5 दिवस झालं बनवले. त्याच्यामुळे आम्ही हे असं म्हणजे अगोदरचे नाही देत, हे फ्रेश मटेरियल बनवून देतो. हे बघा, हे फक्त 2 किलोची क्वांटिटी आहे. 2 किलोची ऑर्डर होती, ती बनवायला चालले. 1 किलोची एका ताई साहेबांना. ते बघा कसं झालं लाडू मस्त. हे काय होतं, मोबाईलमध्ये मोठे मोठे दिसतात, पण साईज आपली मीडियम आहे, छोटी. इकडे शंकरपाळ्याचं पीठ मळलंय, शंकरपाळ्या बनवायच्यात आम्हाला, म्हणून त्यासाठी चाल व्हिडिओ काढायचं म्हणलं, व्हिडिओ पण काढून घ्यावा. पसारा आवरायचा, भांडी घासायची. अगोदर शंकरपाळ्या लाटती, कापती, मग पसारा आवरून भांडी झाडून घ्यायचं आणि मग नंतर अजून चहा करायचा. आपांचं चाललंय गव्हाचं दळण करायचं, दळण दळायचं आणि मग पोळ्या करायच्यात. अजून पोळ्या सकाळच्याच असतील, 2-3 सकाळच्याच पोळ्या आहेत, त्याच्यामुळे पोळ्या नाही काय करायची गरज. तर कशी जाऊन बसली लांब का तिकडे बसली? आजी रडती, ये आजीकडे.
यो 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 ये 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 ये.
आजी नाती खेळत्या दोघी जणी. काय तिचं चालू असतं, सगळे कपडे भरवायचे आणि सगळीकडे खेळायचं. काय चला शुभ्रा गुडगल आहे ना, तसं नाही करायचं हा? झोपायचं नाही. चला तर झाल्या मस्त अशा शंकरपाळ्या आणि ते चालले तळायचं. दाखवते. छानपैकी इकडे एवढं तळायचं राहिल्या थोड्या. इकडे आपण रव्याचे लाडू बनवले. थोड्या शंकरपाळ्या, रव्याचे लाडू, पुरणपोळ्या. म्हणजे आज ही काम होतं आम्हाला. होय आहे. आता आवरलं सगळं. आता हा काढलेला व्हिडिओ छानपैकी सोडून यायचा. तिकडे जाऊन उभं राहावं लागतं अर्धा तास, एक तास, मग तो व्हिडिओ जातो. मग गेल्यावरती आपलं दुसरं काम करायचं, यूट्यूबवर जाऊन सोडावं लागतं.
तुम्हाला अजून एकदा दाखवते. मस्त अशा शंकरपाळ्या, लाडू, लोणच्याच्या आता भरपूर ऑर्डर येते ते, पण काय करायचं, लोणचं संपलंय तर इलाज नाही. पुढल्या वर्षी आम्ही खरंच खूप लोणचं घालू, त्यावेळेस तुम्ही भरपूर घेऊन ठेवा, 2-2, 5-5 किलो लागल तेवढा स्टॉक होय आहे. आता रोज दोन तीन दोन तीन फोन येते. तर ज्यांनी घेतले ना आधी अर्धा किलो म्हणजे टेस्टसाठी दिलं, नंतर ना त्यांनी 1-1 किलो घेऊन ते पण संपलं आणि म्हणलं ताई आता अजून आहे का? पण नाही आहे सध्या, लोणचं संपले. पण हे तुम्हाला दुसरे असे फ्रेश प्रोडक्ट बनवून भेटतील. गावरान तुपातले रव्याचे लाडू, गावरान तुपातले शेंगदाण्याचे लाडू, परत सेंद्रिय गुळ वापरून साधे शेंगदाण्याचे लाडू ज्यांना तूप आवडत नसेल त्यांच्यासाठी, परत अशा मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या, मऊ मस्तपैकी कापण्या खसखस लावून बनवत होतो. परत शेवचे लाडू म्हणजे कळीचे लाडू, चिवडा आणि धपाट्याचं पीठ, एवढं आपल्याकडे सगळं मिळतं, तुम्ही घेऊ शकता. ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे ना त्यांनी ऑर्डर टाकू शकता, तुम्हाला बनवून सगळं मिळेल. शुभ्रा पण आहे, शुभ्रा खेळते. शंकरपाळ्याला हात लाव ना, गरम आहे शंकरपाळ्या. ते आप्पा आणि शुभ्रा बाहेरच असतात आमचं काम होईपर्यंत. इकडं तिकडं तरी पाठवून द्यायचं त्यांना, नाहीतर मग बाळ नको येऊ इकडं. तिला चाकू खेळायला लागतो, चाकू लागल, चाकू चाकू सारखं लपवायचा. तर असू द्या, आपणला पण चहा प्यायचा आहे, मला प्यायचा आहे. आई म्हणल्या चहा करायचा, तर तेवढा घाणा झाला की मस्त असा चहा करायचा. नको बाळ, लाट तू, हा धर धर लाट, शंकरपाळ्या लाट. हा हा लाटा.
लागते लागते.
नाही ग, कामात आहे लक्ष माझं. हा.
बेल ना आला नाही तरी मग कसं लाटते. तुम्हाला दाखवते. खरंच तिला सेम टू सेम आमच्या चिव सारखं वळण लागलंय. चिव माझ्यापाशी होती ती झाडती मस्त पैकी. हा झाडू पण झेपत नाही तरी असं असं झाडती तो का बेलनं पण झेप नाही तरी लाटायचा प्रयत्न का होईना करती. केवढूशी अजून चालाय पण येत नाही नीट अजून. बघा लाटते. मदत करू लागते ना तू मदत. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, लक्ष्मी आल्यात दोन तीन ताई साहेबांनी म्हणजे ऑर्डर देऊन ठेवले की ताई आम्हाला लक्ष्मी आणलं पाहिजे, तुम्हाला पण हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता.